हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. Good morning. तसा तर हा व्हिडिओ तुम्ही दुपारी पाहणार आहात, पण मी शूट सकाळपासून केलं आहे स्टार्ट, म्हणून आता मी गुड मॉर्निंगच विश करेल तुम्हाला. आणि बघा, सकाळी सकाळी माझ्या घराची कंडिशन काहीशी अशी असते. माझे पावलं पाहून तुम्हाला असं वाटेल का कुठनंच बाई फिरून आलेली आहे की काय, पण कुठेच नाही. बघा, हे माझं घर आहे आणि टाईल्स इतकी काळी काळी झालेली आहे आणि त्यामुळे माझे पायसुद्धा, त्यामुळे मस्त मी काय केलं, आधी छान झाडून काढलं. आता मला पोछा लावायचा होता आधी खरं तर, पण पिहू बोलला नाही मम्मा आज पोछा मीच लावणार. म्हटलं ठीक आहे. आता तुम्हाला दिसतंय की घराची कंडिशन अशी होते, तर विचार करा आमच्या स्किनची कंडिशन काय होत असेल, कारण सतत आमच्या घरात राख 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 असते आणि त्यामुळे चेहऱ्यावरही ती जाऊन बसते आणि इतकी बारीक डस्ट असते ना की कायच सांगू तुम्हाला. मी म्हणजे वयाच्या तिशीपर्यंत म्हणा, म्हणजे नागपूरला होते तोपर्यंतही माझ्या चेहऱ्यावर एखादा क्वचितच पिंपल यायचा आणि एखादाच डाग तुम्हाला दिसला असता जर तुम्ही तेव्हा मला बघितलं असतं तर. पण आता माझ्या स्किनची अशी काही वाट लागलेली आहे की कायच सांगू, सतत पिंपल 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 आणि त्याचे डाग. बरं चला, आता घर तर क्लीन करायचा मोर्चा पिहूने सांभाळलेला आहे आणि माझी स्किन मात्र आता मला क्लीन करायची आहे आणि त्यासाठी हा खूप खूप जास्त इफेक्टिव्ह असा फेस मास्क मी बनवणार आहे. त्यासाठी बघा, एक मस्त पिकलेलं जे केळ असतं ना, ज्याला थोडेफार काळे डाग लागलेले असतात आणि ते मग मुलं खात नाहीत आणि आपलीही खायची इच्छा होत नाही, तसं केळ घ्यायचं आणि ते मस्त स्मॅश करायचं. त्यामध्ये एक चम्मच दही घालायचं आणि ते दोन्ही छान एकजीव करायचे. त्यामध्ये थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद घालायची आणि इतक्या इझिली जे आहे आपलं एक बेस्ट असं फेस मास्क इथे बनवून तयार होतं. बघा, तिशीनंतर आपल्या शरीरात खूप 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 सारे हार्मोनल चेंजेस होतात आणि त्याचाच रिझल्ट म्हणजे हे आपल्या चेहऱ्यावर जे काही पिंपल्स, पुटकुळ्या, वांग, ॲक्ने काय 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 होतं. म्हणजे मला तर सांगते ना, टीन एजमध्ये जितके पिंपल्स वगैरे वगैरे आले नसतील ना तितके आत्ता येत आहेत. त्यामुळे मी तरी बाबा माझ्या स्किनची जास्तीत जास्त काळजी घेत असते आणि तुम्हालाही सांगते खरंच, तिशीनंतर आपल्या शरीरामध्ये भयंकर हार्मोनल चेंजेस होतात. त्यामुळे आपल्या ओव्हरऑल बॉडीची, स्किनची खरी काळजी घेण्याचं वय म्हटलं तर हेच आहे.
त्यामुळे तुम्ही जर तिशी ओलांडली असेल, पस्तीशी ओलांडली असेल तर हा फेस मास्क तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. याने ॲक्ने, पिंपल त्याचे डाग तर कमी होतातच, सोबत रिंकल्स पण कमी होतात. वांगाचे डाग असतील किंवा अशा थोड्याफार सुरकुत्या पडायला या वयात सुरुवात होते बरं का, आपण जर काळजी घेतली नाही तर. त्यामुळे अजूनही जर स्किन केअरचा रुटीन तुम्ही म्हणजे छान सेट केलेला नसेल, स्किन केअर स्टार्ट केलेली नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. वयाच्या तिशीनंतर खरी स्किन केअरची गरज असते, कारण टीन एजमध्ये बघा आपल्याला भरपूर असे कामं नसतात किंवा टेन्शन नसतं, हार्मोनल चेंजेस होतात मान्य आहे, पण तेव्हा ना एक वय असतं, एक हुरूप असतं, तेव्हा आपण आपसुकच जे आहे आपण आपल्या स्किनची काळजी घेतो. आणि सोबतच माहीत आहे का, आपली स्किन तेव्हा खूप फ्रेश असते आणि कितीही पिंपल्स आले, ॲक्ने जरी आले ना, त्याचे डाग म्हणा किंवा ते गड्डे वगैरे जे पडतात किंवा इतर जे प्रॉब्लेम आहेत, स्किन स्वतःहूनच भरून काढते, कारण ती ना रिजनरेट होत असते तेव्हा सतत. पण आता ना बऱ्यापैकी जे आपले सेल्स बनायची प्रक्रिया म्हणा बऱ्यापैकी थंडावलेली असते, त्यामुळे आता जर स्किनचं जास्त नुकसान झालं की मग ती स्किन ते लगेच भरून काढू शकत नाही. त्यामुळे बघा टीनेजेसमध्ये काही डागं वगैरे पडलेले असतील तर हळूहळू ते लगेच जातात किंवा मग जे गड्डे वगैरे असतात तेही बऱ्यापैकी भरले जातात. पण आत्ता जर का स्किन खराब झाली तर मग ती पहिल्यासारखी होणं स खरंच खूप कठीण असतं आणि त्यामुळे वेळ जाण्याआधी स्किन केअर करायला सुरुवात करा. आणि बघा ना, सकाळी सकाळी मला हा वेळ मिळाला कारण आज पूर्ण घराला पिहूने जे आहे पोछा मारलेला आहे. बघा आता आपलं असतं, तुम्ही बघितलं घर किती घाण झालेलं होतं, पिहूने कितीही प्रयत्न केला ते काही पूर्ण असं क्लीन होणारच नव्हतं, मला माहीत होतं, पण तरीही मी त्याला करू दिलं. बघा आपण जर आधीच म्हटलं ना नाही तुला जमणार नाही, तुझ्याने होणार नाही, तर मुलं ना मग ते काम करायलाच पाहत नाही किंवा त्यांनी केल्यावर आपण लगेच त्यांच्यासमोर जर पुन्हा क्लीन केलं ना मग एक त्यांच्या म्हणजे माइंडमध्ये बसतं की हा आपण केलेलं मम्माला आवडत नाही, मग आपण करायचंच नाही असं तसं. पण मी काय करत असते, त्याला करू देत असते, जितकं त्याच्याच्याने स्वच्छ होतं ना तितकं करू देते आणि त्यानंतर तो नसताना पुन्हा वाटेल तर क्लीन करते, पण त्याच्यासमोर कधीच क्लीन करत नाही. त्यामुळे मुलं ना मस्त मोटिवेट होतात आणि त्यांचं कौतुक वगैरे केलं ना तर ते आपल्याला नेहमी हेल्प करतात. बरं चला, आता घर क्लीन करून झालं, त्यानंतर मी मस्त आंघोळ केली आणि आत्ता लागलेली आहे स्वयंपाकाला. आज ना अगदी शॉर्टकट बनणारी masalabhendi मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भरली भेंडी नाही म्हणते आहे बरं का मी, masalabhendi, कारण पुढे सांगतेच तुम्हाला. बघा इथे मी शेंगदाणे, थोडेसे तीळ आणि खोबऱ्याचं किस जे आहे मस्त भाजून घेतलं आणि थंड व्हायला ठेवलं. तोपर्यंत इथे कढईमध्ये तेलामध्ये मोहरी आणि जिरं मस्त तडतडल्यानंतर त्यामध्ये जे आहे कांदा घातला आणि टोमॅटो घातलं. आधी कांदा परतायचा होता, नंतर टोमॅटो घालायचं होतं, पण सर्व एकसोबतच घातलं कारण वेळ फार कमी आहे. त्यानंतर आता इथे कांदा आणि टोमॅटो परतेपर्यंत बघा लसूण अद्रक पण मी जे आहे निवडून घेतलं आणि कांदा टोमॅटो परतून झालं की त्यामध्ये अशी अर्धवट चिरलेली जी भेंडी आहे ती घालते आहे. हे सर्व आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे बरं का. आता हे शिजेपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊ. बघा, यामध्येच मी एक ते दीड चम्मच लाल तिखट घालते आहे, सोबत हळद, गोडा मसाला म्हणजे जो काही मसाला तुम्ही यूज करत असाल तो घाला, मीठही मी यामध्येच घालते आणि त्यानंतर मस्त याची पावडर बनवून घेते. आता भेंडी बनायला सॉरी शिजायला वेळ आहे तोवर म्हटलं चला, मी आज हेअर वॉश केला होता, आज वटपौर्णिमा आहे, सॉरी विश करायला लेटच झालं. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. खरं सांगू का, वटपौर्णिमेची पूजा करायची का नाही इथे मी फार कन्फ्यूज आहे, कारण आज माझा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशीसुद्धा मी देवपूजा करत नसते, त्यामुळे माझं चालू होतं. मी आईला वगैरे फोन केला करू का नको, आई बोलली कर, पण तरी माझं तळ्यात मळ्यातच होतं, त्यामुळे अगदी कामं माझे हळूहळू चालू होते. केस ओले असताना खरं तर विसरायला नको असतं, कारण त्याने ना केस तुटतात, पण मी विसरते कारण माझे केस जरा वेगळ्याच टाईपचे आहेत. मी जर ओले असताना विसरले नाहीत ना तर नंतर ना ते खूप जास्त फ्रीजी होऊन जातात आणि असे खूपच जास्त कर्ली दिसायला लागतात. त्यामुळे मी ना थोडे ओलसर असतानाच जे आहे, जेव्हा आपण टॉवेल वगैरे गुंडाळलेला असतो तो काढून ठेवतो ना, तेव्हा थोडेसे विसरून घेते, म्हणजे ते नंतर जरा व्यवस्थित सेट होतात. चला आता थोडंसं मेकअप वगैरेही करते आणि मी दररोजच करते, घरी जरी असले ना तरीसुद्धा ही मी स्वतःला सवयच लावून घेतलेली आहे. स्वतःचा मूड जर तुम्हाला दिवसभर मस्त फ्रेश राहा ठेवायचा असेल ना तर आंघोळ झाल्याबरोबर मस्त एखादी सिंपल हेअरस्टाईल करा, छान थोडाफार का असे ना मेकअप करा, lipstick लावा, बघा दिवसभर आपला मूड खूप छान राहतो. मी तरी करते बाबा, कितीही घाई असली ना तरी करते. बरं चला, मसाला मी मस्त मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे. आणि इथे बघा, म्हणजे पूजा करायची की नाही हे माझं जरी तळ्यात मळ्यात असलं तरी उपवास मात्र मी केलेला होता आणि चुकून आता मसाला म्हणजे मी टेस्ट करणार होते, कारण हा मसाला ना वाटल्यानंतर त्याचा स्मेलच इतका छान येतो की असा थोडा टेस्ट करायची इच्छा होतेच माझी. आणि ही एक सवय माहिती आहे का, खरं तर खूप वाईट आहे. माझी आई मला नेहमी म्हणत असते, म्हणजे घरच्या लक्ष्मीने स्वयंपाक करताना काही खायचं नाही, आणि ते म्हणजे बऱ्याचदा मला पटत नाही खरं तर, पण बघा अशा वेळेस ना त्या गोष्टीचं इम्पॉर्टन्स कळतं जरा. आपल्याला स्वयंपाक वगैरे करताना टेस्ट करायची किंवा काही खाऊन पाहायची सवय असेल आणि उपवास असेल तर मग मग मात्र पंचायतच होते. जसं माझं आत्ता होणार होतं, चुकून बोट माझ्या तोंडात गेलंच होतं, पण लगेच लक्षात आलं म्हणून माझा उपवास जरा वाचला. बरं चला, भेंडी अर्धवट शिजत आल्यानंतर त्यामध्ये मस्त मसाला घातला आणि झाकून पाच मिनटं पुन्हा शिजवला आणि बघा इथे मस्त माझी मसाला भेंडी तयार झाली. मी याला मसाला भेंडीच म्हणते, कारण तुम्ही बघितलं मी भेंडीमध्ये मसाला वगैरे भरायच्या फंदात पडलेलीच नाही, खूप वेळ गेला असता म्हणून जे आहे मी वरनं त्यावर मसाला घातला. आणि अशा प्रकारे जरी तुम्ही केली ना तरी अप्रतिम बनते बरं का.
स्वयंपाक वगैरे केला, भांडी घासली, गॅसचा ओटा वगैरे सर्व क्लीन केला आणि शेवटी जे माझं तळ्यात मळ्यात चालू होतं तर आता त्याला पूर्ण विराम दिला आणि म्हटलं चला पाचव्या दिवशी तसंही देवपूजा चालते, त्यामुळे म्हटलं आपणही जाऊ वडाच्या पूजेला. आणि त्यासाठी जे आहे आता मी इथे तांब्या पितळेचे जे भांडे वगैरे आहेत ते घासायला घेतलेले आहेत. आणि कधी नव्हे ते आज इतका गोंधळ उडालेला ना माझा, कारण काही प्लॅनच नव्हतं. अगदी साडी कोणती घालू हेही माझं डिसाईड नव्हतं, कारण पूजा करायची का नाही हेच ठरलेलं नाही म्हटल्यावर मग साडी काय घालायची, देवाचे भांडे काय आणि इतर गोष्टी काय. कोणतीही गोष्ट म्हणा, पूजा म्हणा, काही म्हणा, जर आपलं प्लॅनिंग व्यवस्थित असेल ना तर ते वेळेवर आणि व्यवस्थित आपण साजरं करू शकतो. पण प्लॅनिंग नसेल तर मात्र चांगलाच गोंधळ उडतो. आणि इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा पूजेसाठी साडी कोणती नेस याचं एक वेगळंच टेन्शन असतं. पण फायनली माझी साडी सिलेक्ट झाली. ही साडी बघा दिवाळीलाच घेतलेली आहे मी, पण अजूनही नेसलेली नव्हते. आता त्यावर बांगड्या, ज्वेलरी आणि बऱ्याचशा गोष्टी सिलेक्ट करायच्या होत्या. बांगड्या तर मला वाटलं नसतीलच माझ्याकडे, पण लकीली जे आहे पिंक कलरच्या बांगड्या माझ्याकडे होत्या आणि हे कडे पण आहेत, कधी घेतले होते मला तर आठवतही नव्हते, पण अगदी मॅचिंग असा सेट माझा बघा तयार झाला. आणि मागे कबड दिसतंय तुम्हाला, कबडचा काच तो जरा इग्नोर करा, कारण तो काच क्लीन करण्याचं काम पिहूचं असतं आणि बिचारा सध्या बराच बिझी आहे, त्यामुळे तो काच इतक्यात क्लीन झालेलाच नाही. आणि आता मी साडी वगैरे वेअर केलेली आहे आणि ही ना नारायणपेठ साडी आहे, फक्त I think अठराशेला पडलेली आहे, पण इतकी सुंदर दिसते ना नेसल्यावर. मी दिवाळीच्या दिवशी I think नेसले होते, पण असंच म्हणजे घाईघाईत नेसले होते, पण आज जरा व्यवस्थित नेसल्यानंतर तिचा लुक खरंच खूप छान दिसत होता. आता मेकअप करायचा आहे मला आणि अगदी हलका फुलकाच करणार आहे, पण मेकअप तुम्ही कितीही हलका फुलका करा त्याचं जे बेस असतो ना तो चांगला असायला पाहिजे. मी ना सर्वात आधी चेहऱ्याला पाच मिनटं छान बर्फ चोळला, कारण भयंकर गरमी आहे बाहेर, त्यामुळे मेकअप टिकलाही पाहिजे. सो बर्फ आधी चोळला, त्यानंतर त्याला पाच मिनटं रेस्ट दिली आणि भरपूर मॉइश्चरायझर लावलं. आणि त्यानंतर आता इथे मी लॅक्मेचं जे टिंट टिंटेड sunscreen आहे माझ्याकडे ते यूज करते आहे. आणि म्हणजे छोटा मोठा लुक करायचा असेल, म्हणजे मेकअप नको असेल ना, तर हे sunscreenसुद्धा खूप छान लुक देतं बरं का, कारण टिंटेड असल्यामुळे बऱ्यापैकी आपल्या चेहऱ्यावर जे काही छोटे मोठे डाग असतील ना ते ते ब्लर करतं. तर sunscreen लावल्यानंतरही मी पाच मिनटं रेस्ट दिला आणि त्यानंतर आता मी चुकून जे आहे Foundation हातावर घेतलं खरं, पण नंतर माझ्या लक्षात आलं अरे आपण प्रायमर लावलेलंच नाही. तुमचीही जर माझ्यासारखी पिंपल प्रोन स्किन असेल ना तर प्रायमर कधीच स्किप करू नका, कारण विदाऊट प्रायमर जर मेकअप केला की लगेच जे आहे एक दोन तासातच एकतर तो मेकअपही खराब होऊन जातो, कारण आपल्या स्किनमधून सतत सीबम येत असतं आणि त्यामुळे मग फाउंडेशन सीबम सर्व एकत्र होतं, फाउंडेशन काळं पडतं, पिंपल्स, पुटकुळ्या बरेचसे प्रॉब्लेम होतात. म्हणून प्रायमर कधीही स्किप करू नका. माझ्यासारखी स्किन असेल तर तर मात्र म्हणजे फाउंडेशन नाही लावलं तर चालेल, पण प्रायमर लावा. प्रायमरमुळे ना आपली स्किनचा बेस छान तयार होतो. ओपन पोर्स असतील ते पण छान त्यामुळे ब्लर होतात आणि फाउंडेशन पण अगदी व्यवस्थित एकसारखं आपल्या स्किनवर स्प्रेड होतं, अगदी मक्खनसारखं. सो इथे मी एन वाय बेचंच प्रायमर लावलं. त्यानंतर एन वाय बेचंच जे आहे अगदी मस्त लिक्विडी असं फाउंडेशन आहे माझ्याकडे, थ्री इन वन आहे, प्रायमर, सिरम आणि फाउंडेशन. आणि हे ना इतक्या इझिली स्किनवर मस्त ब्लेंड होतं, त्यामुळे हे खरं तर मला आवडतं. अगदीच खूप डार्क धब्बे असतील ना तर ते ब्लर करत नाही बरं का, कारण खूप लिक्विडी आहे, म्हणजे मीडियम कव्हरेज देतं ते. पण छोटा मोठा मेकअप लुक करायचा असेल, कमी वेळेसाठी करायचा असेल तर खरंच बेस्ट आहे. या सर्व मेकअप प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही चेकआउट करू शकता. आणि इथे बघा माझा मेकअप चालू असताना पिहूची ही अशी लुडबुड लुडबुड चालू असते. तू काय लावते आहे, मग मलाही लावून दे, तुला सुंदर दिसायचं मग आम्हालाही सुंदर दिसायचं, असं तसं. माझी आरू मात्र तशी नाही, माहीत आहे का, कधीच विचारणार नाही तू काय लावते, कशासाठी करते, काय करते. तिला या सर्व गोष्टीत काहीच इंटरेस्ट नाही. फक्त पिहूच एक असं आहे का त्याची सतत लुडबुड चालू असते. मेकअप करताना माहीत आहे का बेस छान व्यवस्थित सेट झालेला असला ना तर मेकअप भरपूर वेळ टिकतो. त्यामुळे ना फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी जरा जास्तीचा वेळ घ्या. एकदा का फाउंडेशन व्यवस्थित ब्लेंड झालं ना तर मात्र मेकअप छान दिसतो. नाहीतर मग आपण घाईघाईत तसंच जर फाउंडेशन ब्लेंड केलं की मग काय होतं, मेकअप कधी फुटलेला दिसतो, कधी कुठे फाउंडेशनचे पॅचेस दिसतात वगैरे वगैरे. त्यामुळे फाउंडेशन मस्त एकदाचं ब्लेंड झालं की मग तुम्ही पुढचा मेकअप करू शकता. सो आता इथे मी आयब्रो सेट करते आहे. आयब्रो सेट करण्यासाठी मी कोणतीही पेन्सिल वगैरे यूज न करता जे आय शॅडो पॅलेट असतं त्यामधलाच इथे ब्राऊन कलर घेतलेला आहे आणि त्यानेच सेट करत आहे. त्याने काय होतं, आपल्या आयब्रोजना अगदी नॅचरल दिसतात. मला लायनर लावायलाही भरपूर आवडतं बरं का. सो इथे मी लायनर लावलं. त्यानंतर मस्कारा वगैरे माझ्याकडे ना फेसेस कॅनडाचा आहे, खूप छान आहे बरं का हा मस्कारा, पण आता बहुतेक सुकत आलेला, त्यामुळे तो काही व्यवस्थित लागतच नव्हता. पण माझं काम झालं, कारण मला काही इतकाही फार असा डार्क मेकअप आज करायचाच नाही आहे. आणि इथे मी जशी करत होती ना पिहू अगदी तशीच माझी ॲक्टिंग करत होता. आणि तुम्ही बायका मेकअप केल्यानंतर कशा पोजेस देणार आहात, काय करणार आहात, हे सर्व ना त्याची इथं नौटंकी चालू होती. आणि मला इतकं हसायला येत होतं ना, म्हणजे जो मेकअप करायला मला दहा मिनटं लागले असते ना, तर पिहूच्या लुडबुडीमुळे माझे अर्धा तास त्यामध्ये गेला. आणि मग त्यानंतर मैत्रिणीचा फोन आला, झालं की नाही, आणि माहीत होतं आता मैत्रिणीचा ओरडाच मिळेल म्हणून पटपट पटपट मेकअप आवरला. जुडा घालायचा होता खरं तर, पण तोही स्किप करून जे आहे सिम्पल असा पफ पाडला आणि त्यालाच हेअर ॲसेसरीज लावून मस्त अशी तयार झाले.
त्यानंतर पूजेचे सर्व साहित्य वगैरे तयार केलं आणि चला आता निघालेली आहे मी फायनली पूजा करण्यासाठी. वडाची पूजा करायला आलोत खरी, पण पूजा करण्याआधीच काही मैत्रिणींची पूजा वगैरे झालेली होती. सो त्या बोलल्या पूजेला बसण्याआधी थांबा, आम्हाला ओटी वगैरे भरून घेऊ द्या, मग आम्ही निघून जातो. सो त्यामुळे आल्या आल्या आधी त्यांनी आमची ओटी वगैरे भरल्या. त्यानंतर थोडंसं जे आहे फोटो सेशनही केलं आणि नंतर जे आहे आम्ही पूजा करायला सुरुवात केली. आम्ही जरा लेटच झालो, त्यामुळे फारशी गर्दी नव्हती आणि त्याचा खरं तर आम्हाला फायदाच झाला, कारण दरवर्षी म्हणजे पूजा करण्यासाठी दहा दहा वीस वीस मिनटं आम्हाला थांबावं लागतं, म्हणजे काय तर नंबर लावावे लागतात. पण आज जरा लेट आल्यामुळे पूजेला इथे म्हणजे बायका तर होत्या, पण बऱ्याच जणींची पूजा झालेली होती आणि या वडाचा एरिया ना जरा मोठा आहे, म्हणजे भरपूर बायका एकसोबत पूजा करू शकतात आणि अगदी शांततेत मस्त पूजा झाली. नाही तर दरवर्षी ना खूप घाईगडबड असते, म्हणजे आपल्या मागे बायका तयारच असतात, अगं आवरा पटकन, अगं आवरा पटकन अशा म्हणत. पण आज मस्त शांततेत पूजा झाली आणि इतकं छान वाटतं ना. म्हणजे बऱ्याच आता असतात लोकांचे विचार, म्हणजे बरेच जण आहेत असे विचार करणारे की काय फक्त वडाला धागा बांधल्याने नवऱ्याचं आयुष्य वाढतं का किंवा असं तसं. पण बघा हे आपले रिच्युअल्स आहेत आणि आपल्यालाच ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवायचे आहेत. आता जरी जसं काही लोकांचं म्हणणं आहे की याने काही नवऱ्याचं वय वाढत नाही वगैरे वगैरे, बघा नवऱ्याचं जरी वय वाढत नसेल ना तरी आपलं वय वाढतं, कारण वडासारखे झाडं खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन देत असतात आणि ही त्या वडाची कृतज्ञता मानायची एक पूजा म्हणा किंवा मग जास्तीत जास्त वेळ आपण त्या छान खेळत्या ऑक्सिजनमध्ये घालवतो. नवऱ्याचं नाही पण आपलं तरी वय नक्कीच वाढतं असं मला तरी वाटतं. आणि ना प्रत्येक रिच्युअल्स मागे म्हणा, पद्धतीमागे म्हणा, सणावारांमागे म्हणा, काही ना काही शास्त्र असतं आणि त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो आणि तोटा कोणताच नाही. मग असे रिच्युअल्स नक्कीच फॉलो करायलाच पाहिजेत.
फुल दिसायला सुंदर, उमेश रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. वा वा वा, छान.
नाही.
कोणते घर आता पिंपळ
वडाच्या झाडाखाली विष्णू घेतो विसावा, राजकुमारचं नाव घेतो. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
नाव घेते.
बरं चला तर आता या छान छान उखाण्यांसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.